नमस्कार. आज आपण काय शिकणार आहोत? रंगांची नावे म्हणजेच कलर्स नेम. काय शिकणार आहोत? कलर्स बरोबर. तुम्हाला रंगांची नावे माहित आहेत? रंगांची नावे माहित आहेत? सांग बरं कोणकोणते? शाबास. तू? शाबास, व्हेरी गुड. तू सांग बरं अभिजित. छान छान. तू सांग बरं. छान छान. तू सांग बरं. छान. गुजरात, तू सांग बरं. हां, अजून? हां, बरं, व्हेरी गुड, व्हेरी गुड. छान छान. मग आज आपण काय करणार आहोत? वेगवेगळ्या रंगांची नावे शिकणार आहोत, बरोबर? लक्ष द्या आता. हा रंग रेड. रेड म्हणजे काय? लाल, बरोबर? काय? लाल. काय? ला रेड. रेड रेड म्हणजे लाल, बरोबर? Asmita, R E D, red म्हणजे लाल. कोणता कलर? लाल, बरोबर? दोन नंबरचा कोणता आहे? B L U E, blue म्हणजे निळा. कोणता? निळा. छान छान. कोणता? निळा. ब्ल्यू. ब्ल्यू म्हणजे निळा, बरोबर? आपल्या रूम मध्ये कुठं आहे निळा कलर? दाखवा बरं, कुठं आहे? हा, छान. अजून अजून कुठं आहे दुसरा निळा कलर? वरी कुठे दिसायला काय? निळा निळा कलर इथे कुठं आहे? आहे का कुठं? दाखवा बरं. निळा निळा कलर कोणता आहे? छान छान, बरोबर. छान असणार. तीन नंबर कोणता आहे? G R double E N, green. Green म्हणजे हिरवा, बरोबर? आपल्या रूम मध्ये कलर कुठे दिसते का? ग्रीन, ग्रीन कलर, ग्रीन. छान, व्हेरी गुड, बरोबर.
काय? Green. G R double E N, green म्हणजे हिरवा. बरोबर, छान. चार नंबर कोणता आहे? O R A N G E, orange म्हणजे नारिंगी. कोणता? नारिंगी. बरोबर, छान. कुठं दाखवा मॅडम? नारिंगी. हा हा, अजून? हा, छान छान, असू दे, छान, बरोबर. चेअरचा कलर कोणता आहे? नारिंगी. बरोबर, छान. हा, आलं सर्वांना लक्षात? पुढचा घ्या. पाच, B L A C K, black म्हणजे ब्लॅक. बरोबर. ब्लॅक कलर कुठं आहे आपल्या रूम मध्ये काय? हो, छान छान, बरोबर, हा बरोबर, छान. अजून ब्लॅक कलर तुमच्या शरीरावर, हा केसाचा, बरोबर, मशीनचा, हा बरोबर. कोणता आहे? ब्लॅक, काळा. छान छान. हा, पुढचा सहा नंबर कोणता आहे? Yellow. Yellow, Y E double L O W, yellow म्हणजे पिवळा. कोणता? पिवळा. बरोबर. आपल्या रूम मध्ये कुठं आहे का बघा पिवळा कलर? हा, अजून दुसरा कुठं आहे का? हा, दुसरा अजून हे कोणता कलर आहे? कोणता? पिवळा. बरोबर. आलं सर्वांना लक्षात? पुढचा सात number pink, P I N K, pink म्हणजे गुलाबी. बरोबर. पिंक म्हणजे गुलाबी. कोणता आहे कलर? पिंक. बरोबर. हा, छान छान. अजून? हा, छान छान, बरोबर. हा, छान छान छान. पिंक म्हणजे गुलाबी. कोणता हा कलर? पिंक, पिंक. बरोबर, छान. पुढचा कलर घ्या. आठ, purple, P U R P L E, purple म्हणजे जांभळा. कशी गुण आहे जांभळा? हा बरोबर, जांभळा, ते जांभळाचा. छान छान. आपल्या रूम मध्ये आहे का कोणता जांभळा कलर? कशाचा क्लासमध्ये नाही. पर्पल म्हणजे हा, छान छान छान. या वहीचा कलर कोणता आहे? पर्पल कलरचा. बरोबर. हा कलर कोणता आहे? पर्पल, जांभळा. आलं सर्वांना लक्षात? पुढचा कलर कोणता? व्हाईट.
कोणता? व्हाईट, बरोबर. हा माझ्या अंगावरला शर्ट कोणता आहे? पांढरा, बरोबर. हा ही शब्दचिठ्ठी व्हाईट, बरोबर. छान छान. पुढचा कलर ब्राऊन. ब्राऊन म्हणजे तपकिरी. कशी गुण आहे? तपकिरी. हा हा, छान छान, बरोबर. हा कलर कोणता आहे? ब्राऊन. आज आपण रंगांची नावे शिकलो का? कलर्स नेम शिकलो. ठीक.